बोरगाव-जंगमवाडी रस्त्यावर सराफाला लुटले, 3.5 लाखाचे दागिने असलेली सॅक केली लंपास. रेंदाळ येथील सराफाला तीन अनोळखी चोरट्यांनी बोरगाव-जंगमवाडी रोडवर धूम स्टाईलने लुबाडले. सराफाकडील सुमारे 3,37,000 रुपये सोने चांदीचे दागिने असलेली सॅक चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी शिवाजी दिनकर जाधव, वय 42, राहणार मानेनगर, रेंदाळ यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की रेंदाळ येथील शिवाजी जाधव यांचा सोन्या चांदीचा व्यवसाय असून त्यांचे घोसरवाड तालुका शिरोळ येथे जाधव ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. ते दररोज रेंदाळ घोसरवाड ये जा करतात. शुक्रवारी रात्री नेहमीप्रमाणे जाधव यांनी दुकान बंद केलं व दुकानातील सोन्या चांदीचे दागिने एका सॅकमध्ये भरून ते मोटरसायकलवरून रेंदाळकडे निघाले होते. घोसरवाड जंगमवाडी रोडवरील व्हाईट हाऊस बारच्या पुढे आले असताना अचानकपणे पाठीमागून एका दुचाकीवरून तिघे जण आले व त्यांनी जाधव यांनी पाठीवर अडकवलेली सॅक हिसकावण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत जाधव हे मोटरसायकलवरून खाली पडले. त्यावेळी त्या चोरट्यांनी मारहाण करत कोयत्याच्या उलट्या बाजूने मारत सॅक हिसकावून घेत पलायन केलं. सॅकमध्ये 43,800 रुपयाचे गळ्यातील पेंडल, 18,000च्या सोन्याच्या बाली, 12,000च्या लहान अंगठ्या, 7,500 रुपयांच्या अष्टपैलू लाखी, 9,600 रुपयांच्या सोन्याच्या नथी, 4,800 रुपयांच्या गळ्यातील बदाम, 1,500 रुपयांच्या सोन्याच्या नथी, 1,26,000चे चांदीचे पैजण, 24,000चे लहान मुलांचे कडल्या, 19,200 रुपयांच्या चांदीच्या 135 अंगठ्या, 43,000चे चांदीचे 10 ब्रेसलेट, 16,000चे चांदीचे लहान मुलांचे करदोडे असा 3,37,700 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.